सांगली येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या हस्ते नोंदणीकृत 275 बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आले आहे. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्ताफ मुल्ला, आदित्य नाईक, बैजू बोडरे, अक्षय माने यांच्या प्रयत्नातून सांगलीमधील विविध भागातील बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ देण्यात येतात. याचाच भाग म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भांडी संच वाटप करण्यात आले. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी शहरातील बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ घ्यायला असेल किंवा लाभ मिळवताना काही तांत्रिक अडचणी येत असतील तर पक्षाशी संपर्क करावा असे आवाहन केले आहे. याप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत अल्ताफ मुल्ला असेच आदित्य नाईक यांनी केले. यावेळी भांडी संच वाटप योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अल्ताफ मुल्ला, आदित्य नाईक, बैजू बोडरे, अक्षय माने, सयाजी बनसोडे, कुलसुम शेख, ॲडव्होकेट सुभाष बिरंगे, संगीता बर्गर, विद्या बनसोडे, शुभांगी बाबर, आरती साळुंखे, राणी साळुंखे, अंजुम नदाफ, शिवानी आवळे, ऐश्वर्या माने यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहर कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, संदीप वनमाने, पप्पू कोळेकर, सुमुख पाटील, शीतल खाडे, विपुल केरेपाळे, सेवादल सांगली, दत्ता पाटील, सरफराज शेख, अक्षय गायकवाड, आदर्श कांबळे, सुरेश चौधरी आदी उपस्थित होते.
आज 5 मे, आज दिनांक 5 मे रोजी शरदचंद्र पवार पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष संजय जी बजाज यांच्या हस्ते आज बांधकाम कामगारांना भांडीचा लाभ देण्यात आला. एकूण 275 कुटुंबांना त्यांच्या हस्ते भांडी संचचा लाभ देण्यात आला. तसेच बांधकाम कामगारांमध्ये किंवा महिलांच्या उद्योगासाठी आणि शेतीच्या अवजारांसाठी जर एखादे तुम्हाला काही हेल्प पाहिजे असेल किंवा मदत आमची पाहिजे असेल तर आपल्या पक्षा थ्रू आम्ही सगळे आज पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. आज सगळ्यांना वाटप करताना जर काही अडचणी असतील किंवा इतर कुठल्या गोष्टीची अडचण असेल तर आमच्याशी संपर्क साधा.